शुभमुहूर्तावर महालक्ष्मी जिनिंग अँड प्रेसिंग भातकुली येथे पंच्याहत्तरशे एकवीस रुपये भावांनी थाटामाटात शुभारंभ. उद्घाटन प्रसंगी बडनेरा मतदारसंघाचे आमदार रवी राणा होते उपस्थित. संपूर्ण महाराष्ट्रामध्ये शेतकऱ्यांनी ज्याही प्रमाणात उत्पन्न घेण्याचा प्रयत्न केला, त्याचप्रमाणे कपाशीचे उत्पन्न अमरावती जिल्ह्यामध्ये सुरुवात झाली आहे. त्याचप्रमाणे महालक्ष्मी जिनिंग प्रेसिंग आज कपाशीच्या शुभमुहूर्तावर उद्घाटन करण्यात आले. या कार्यक्रमाचे उद्घाटक बडनेरा मतदारसंघाचे आमदार रवी राणा यांच्या शेतकऱ्यांनी आणलेल्या मालाचे पूजन करून व शेतकऱ्यांना नारळ व दुपट्टा व टोपी देऊन त्यांचा सत्कार करण्यात आला. या प्रसंगी आमचे रिपोर्टर नासिर शाह यांनी त्यांच्याशी चर्चा केली असता शेतकऱ्यांना यावर्षी जास्त प्रमाणात पाऊस झाल्यामुळे भरपूर प्रमाणात नुकसान झाले आहे. त्या कारणाने सात हजार व सात हजार पाचशे भाव म्हणजे शेतकऱ्यांनी खर्च लावलेला हा सुद्धा निघत नाही. त्या कारणाने दहा हजार तरी मिनिमम भाव असले पाहिजे. त्याचप्रमाणे शेतकऱ्यांना काही फायदा होईल, शेतकरी जगावा तरी कसं असं प्रश्नचिन्ह निर्माण झालं आहे. यावेळेस ते बोलत होते. तसेच महालक्ष्मी जिनिंग अँड प्रेसिंग भातकुली हा भाग शेतकऱ्यांसाठी कपाशीचा भाग म्हणून ओळखला जातो. त्या कारणाने संचालक सुशांत कोकाटे, मंगेश भाऊ कोकाटे यांनी संपूर्ण कास्तकार व्यापारी यांचा चांगल्या प्रकारे सहवास असला सहवास असल्यामुळे महालक्ष्मी जिनिंग अँड प्रेसिंगमध्ये संपूर्ण शेतकऱ्यांना मानसन्मान दिला जातो. त्याचप्रमाणे चांगल्या प्रकारे त्यांचा माल खरेदीसुद्धा केला जातोय. याप्रसंगी बडनेरा मतदारसंघाचे आमदार रवी राणा, प्रकाशभाऊ साबळे, डॉक्टर शरद भारसाकळे, सुभाषभाऊ कोकाटे, गुड्डू चौधरी, राजभाऊ रोकडे, दिनेश भंडारे, सालीमभाई, अल्ताफभाई, गजानन कोलटेके व तसेच संपूर्ण परिसरातील शेतकरी व व्यापारी याप्रसंगी उपस्थित होते.
खरेदी आज सुरू केलेली आहे महालक्ष्मी जिनिंगच्या माध्यमातून. अनिकेत कोकाटे अंगे आणि मंगेश पाटील इंगोले यांच्या जिनिंगमध्ये मी आलो. या ठिकाणी पहिली शेतकऱ्याची कापसाची खरेदी या ठिकाणी व्यापारी मोठ्या प्रमाणात शेतकऱ्याचं खरेदी कमी भावामध्ये करतात. सी सी आयची खरेदी सुद्धा येणाऱ्या पाच सहा दिवसामध्ये सुरू होणार आहे. पण त्याच्या आधी काही शेतकऱ्यांनी मजबुरीमध्ये कापूस विकू नये, कुठेही आपल्या आपलं नुकसान नाही झालं पाहिजे. कुठल्याही प्रकारचं शेतकऱ्याची एवढी राबराब मेहनत करतात, शेतामध्ये मेहनत करतात, निसर्ग साथ देत नाही. पण कापूस मार्केटमध्ये आल्यानंतर आता या जिनिंगमध्ये सात हजार पाचशे रुपये भाव दिल्यामुळं बाहेर सात हजार रुपये, साडेसहा हजार रुपये अशा भावामध्ये शेतकरी मजबुरीमध्ये विकत आहे. पण अनिकेत कोकाटे आणि मंगेश पाटील इंगोलेंनी चांगला भाव दिल्यामुळे मी या जिनिंगमध्ये आलो की सात हजार पाचशे रुपये भाव दिला. शेतकऱ्याच्या अडीअडचणीमध्ये थोडासा कापूस विकून त्यांचा निरा निराउद्धार झाला पाहिजे, थोडं त्यांना मदत झाली पाहिजे, या उद्देशानं सात हजार पाचशे रुपये सगळ्यात चांगला भाव दिल्याबद्दल मी अनिकेत कोकाटेजी आणि मंगेश पाटील इंगोलेंचा धन्यवाद मानील. आणि वेळ आली तर शेतकऱ्यांनी थोडं राखून ठेवा, कापूस विकू नका, चांगला भाव मिळाला पाहिजे. मग आमची मागणी आहे की दहा हजारापेक्षा जास्त भाव मिळाला पाहिजे. सीसीआयची खरेदी सुद्धा चालू होणार आहे, पण चांगला शेतकऱ्याला कसा फायदा होईल याच्यासाठी मी सुद्धा प्रयत्न करेल. पण आता थोडासा कापूस विकून त्याला सुद्धा चांगला भाव मिळाला पाहिजे, सुरुवातीलाच त्यांची बोनी चांगली झाली पाहिजे, म्हणून सात हजार पाचशे भाव दिल्याबद्दल महालक्ष्मी.
बेल आयकॉनला क्लिक करून MAHARASHTRA NAND MARATHI news चॅनलला सबस्क्राईब करा आणि ताज्या बातम्यांसाठी अपडेट रहा.